नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण GMC भरती संबंधीचे जे काही GKचा भाग आहे त्या संबंधित सर्व प्रश्न बघणार आहोत. आता बघा, हे क्लास 4 लेवलचे पद असल्याकारणाने बेसिकपासून तुम्हाला बेसिक लेवलचे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जाऊ शकते. त्यामुळे मी बेसिक महाराष्ट्राचे जे काही बेसिक आहे ते घेत आहे आणि अशाच प्रकारचे संपूर्ण व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. पहिला आहे प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या भागात आहे? बघा, बेसिक लेवलचे प्रश्न आहे परंतु महत्त्वाचे आहे आणि अशाच प्रकारचे बेसिक लेवलच्या प्रश्नामधून तुम्ही जाल तर तुमचा पुढे पूर्ण व्यवस्थित अभ्यास होईल. तर बघा, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या भागात आहे? तर याचं योग्य आन्सर काय आहे? बघा, हा बेसिक लेवलचा प्रश्न आहे. बरोबर, बघा याचं योग्य आन्सर आहे विदर्भ. काय, महाराष्ट्रातील सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या भागात आहे? विदर्भ भागात आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला आले पाहिजे. सगळा महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणते पीक होते? तर याचं योग्य आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर 4 ज्वारी. ज्वारीचं पीक सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये ज्वारीचं पीक घेतलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात सिंहस्थी कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर याचं योग्य आन्सर काय आहे? तर ऑप्शन नंबर 3 नाशिकला सिंहस्थी कुंभमेळा भरत असतो. बघा, बेसिक लेवलचे प्रश्न कव्हर करत करत आपण पूर्ण व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून सर्व प्रश्न घेत चालणार आहोत. तुम्हाला जर 2000 असे इम्पॉर्टंट पूर्ण GMC भरती संबंधीचे 2000 प्रश्नांचं PDF आणि 10 प्रॅक्टिस टेस्ट जे तुमचं GMC paper पॅटर्नवर आधारित आहे असे 10 मॉक टेस्ट पाहिजे असेल तर तुम्हाला त्याचं आपलं शिक्षा मंत्र ॲप आहे त्यामध्ये मिळून जाईल. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक मिळेल, तिथनं ते डाउनलोड करायचं. चला, पाचवा प्रश्न आहे, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 बघा, अहमदनगर जिल्ह्यात सर्वाधिक साखरेचे कारखाने आहे. पुढचा प्रश्न बघा, नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? बघा, हे प्रश्न राष्ट्रीय उद्यानावर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकते. सर्व राष्ट्रीय उद्यान व्यवस्थित करून घ्या. नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान जे आहे ते गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवा, नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचं योग्य आन्सर काय आहे? तर याचं योग्य आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन नंबर 4 गडचिरोली. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सर्वात जास्त जंगल क्षेत्र आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण विचारल्या गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे जायकवाडी हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण आहे. जायकवाडी, ओके, जायकवाडी हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्राला किती किमीच्या लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? तर याचा ऑप्शन नंबर काय आहे? 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा महाराष्ट्राला लाभलेला आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. हा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले आहे? तर खालीलपैकी कोणते शहर म्हटलं गेलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर गोदावरी. काय म्हटलं आहे? गोदावरी नदीकाठी वसलेले नाही म्हटलेलं आहे. बघा प्रश्न व्यवस्थित वाचताना आता मी सुद्धा चूक केली, प्रश्न वाचताना आहे असं वाचलं. अशाच प्रकारची चूक विद्यार्थीसुद्धा करतात. अशा प्रश्नाला घाई गडबडीत वाचतात आणि मग तिथे काय होतं, उत्तर जे आहे ते चुकून जातं. खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीच्या काठी वसलेले नाही म्हटलं गेलेलं आहे? तर पंढरपूर गोदावरी काठी वसलेले आहे का? नाही, हे राईट आन्सर आहे. नाशिक गोदावरी काठीचं आहे, पैठण आणि नांदेडसुद्धा गोदावरीच्या काठीवर बसलेले आहे, परंतु पंढरपूर हे गोदावरी नदीच्या काठी बसलेले नाही आहे, लक्षात ठेवा. त्याचा योग्य आन्सर आहे पंढरपूर, ऑप्शन नंबर 1. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? काय म्हटलं? राज्य प्राणी म्हटलं आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा राज्य प्राणी ऑप्शन नंबर 3 बघा, शेकरू. बघा भरपूर लोकांना माहीतच नसेल महाराष्ट्राचा राज्य प्राणी हा शेकरू आहे म्हणून, भरपूर लोकांना माहीत नाही आहे. म्हणून अशाच प्रकारचे प्रश्न येतात आणि फसतात आणि मग अशा प्रकारच्या प्रश्नाला आपण व्यवस्थित उत्तर देत नाही आणि उत्तर आपलं चुकतं. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? आपल्या महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? उपग्रह दळणवळण म्हणजेच जे काही रॉकेट्स वगैरे लॉन्च करतात किंवा मग त्यासंबंधीचे कामं करतात, अवकाश क्षेत्राशी संबंधीचे जे काही कामं करतात ते त्यासंबंधीचे जे काही उपग्रह दळणवळण त्याला म्हटलं जातं, केंद्र म्हटलं जातं आणि ते आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. ऑप्शन नंबर 3 बघा, आर्वी येथे आहे, आर्वी. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळते? राज्यामध्ये तांब्याचे सर्वाधिक साठे कुठे आढळते? तर ऑप्शन नंबर 4 बघा, ऑप्शन नंबर 4 बघा, चंद्रपूर. चंद्रपूर येथे सर्वात जास्त तांब्याचे साठे आढळते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? हा प्रश्न खूप बेसिक लेवलचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आला पाहिजे आपल्याला. महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकाने बनलेला आहे? तर बेसाल्ट खडकाने बनलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणता आहे? महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वात उत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणता आहे? नैसर्गिक बंदर कोणता आहे? तर याचं योग्य आन्सर आहे काय? याचं योग्य आन्सर आहे मुंबई. मुंबई हे नैसर्गिक बंदर आहे. ठीक आहे, नंतर बघा, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर ऑप्शन नंबर 4 बघा, इथे अहमदनगर हा जिल्हा आकारमानाने सर्वात मोठा आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मराठवाड्याची राजधानी कोणती म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखलं जाते? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 औरंगाबाद. मराठवाड्याची राजधानी औरंगाबाद म्हणून ओळखलं जाते. तर अशाच प्रकारचे जे काही प्रश्न आहेत ते तुमच्यासाठी मी टॉपिक वाईज घेऊन येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला जर प्रॅक्टिस टेस्ट 10 प्रॅक्टिस टेस्ट, तुमचा जसा एक पेपर होणार आहे GMCचा, तसे 10 प्रॅक्टिस पेपर तुम्हाला सोडवून पाहायची असेल, प्रॅक्टिस करायची असेल, वारंवार सोडवता येईल ते पेपर तुम्हाला. आणि 2000 प्लस जास्त व्हेरी व्हेरी IMP प्रश्नाचे नोट्स हे आपण उपलब्ध करून दिलेले आहे. GKचे नोट्स उपलब्ध करून दिलेले आहे, ते सुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलवर वाचता येईल आणि ते प्रॅक्टिस टेस्टसुद्धा तुमच्या मोबाईलवर सोडवता येईल. त्यासाठी तुम्हाला शिक्षा मंत्रा ॲप आहे प्ले स्टोअरवर आपलं, ते डाउनलोड करायचं आहे आणि त्यावर तुम्हाला ते GMCची बॅच मिळून जाईल. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. Best of for your exam.